शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जावो बरं का सगळ्यांना. चला आता सुरुवात करते सकाळची. काय बनवते बघा, मी कढई ठेवलेली आहे, घी घेतलेला आहे. आता हे डब्यात झाकण उघडते. चला झाकण उघडलंय आणि आता मी टाकते ह्याच्यात घी, तूप टाकलंय बघा, चांगलं ब्रश टाकून घेतलंय. एवढा आपला हलवा नाही आहे एवढा, म्हणजे सुजीचा हलवा बनवायचा आहे आज आपल्याला. तर सुजी एवढी नाही आहे बरं का, रवा एवढा नाही आहे, पण तूप मी चांगलंच घेतलेलं आहे बरंच, आणि अजून पडेल मला वाटतंय. तर चला दाखवते तुम्हाला आज मी हलवा. चला आता अजून टाकते बरं का मी तूप थोडंसं. चांगल्या तुपातलं करून खायचं तर नाही तर मग खायचंच नाही, असं आहे. चला आता मी रवा टाकून घेते. चला आता रवा टाकून घेतलेला आहे आणि रव्यापेक्षा जास्त तर मी तुपच टाकलेलं आहे, कारण आहे ना तुपातच जास्त म्हणजे सगळं आहे ना हलवा म्हणजे तुपातच जास्त होतो. तुपामध्ये इकडं तर तुपामध्येच बनवतात, कारण आमच्याकडं भंडाऱ्यामध्ये आहे ना, हरियाणामध्ये भंडाऱ्यामध्ये हलवा पुरी जास्त चालते. हलवा पुरी आणि साग, आलू का साग, कोळा, कोळा म्हणजे काशी भोपळा नसतो का, त्याची सब्जी कालवण भाजी ह्याच्यामध्ये कशामध्ये भंडाऱ्यामध्ये. तर चला का मस्त घी सोडलं बघा आता, हो का, हे का छान सोडलंय ना, असं बनवायचं बघा. तर बघा हो का, असं जवळ तूप चांगलं सोडत नाही ना तवर चांगलं हलवून घ्यायचं. हे बघा असं लाल बुंद बनवायचा, करपवायचं नाही बरं का. लाल बुंद बनला तुम्ही म्हणजे करपवसाल तर करपवायचं नाही, फक्त आहे ना तुपामध्ये आहे ना असं आहे ना हलवत राहायचं, हलवत राहायचं, काळा नाही होऊन द्यायचा, ब्राऊन ब्राऊन. हे बघा आता घी सोडलं बघा त्याने, हे बघा दिसतंय का तुम्हाला? हे बघा हे घी सोडलंय. आणि असा मस्त हे बघा घी दिसतंय का नाही काय माहिती, नाही दिसणार, नाही दिसत ना, हे का दिसतंय. हे बघा हे घी सोडलंय का, असं घी सोडलं ना, हा मग म्हणायचं की चांगला भाजलाय हलवा म्हणजे सुजी. आता टाकायचं आपण ह्याच्यात पाणी.
Orient Aerostate with reverse rotation.
टाकलं का पाणी? आता टाकायचं आपण त्याच्यात साखर आणि मस्त हलवून घ्यायचं बघा. आता ह्याला चांगलं हलवून घेते मी, तुम्हाला दाखवते झाल्याच्या नंतर. बघा आता एवढं पाणी आहे ना. चला हे बघा सकाळ सकाळ मस्त हलवा बनवलेला आहे आणि या सगळ्यांनी हलवा खायला. हां, कोणाला पातळ खायचं असेल तर पातळ खाऊ शकता आणि कोणाला मस्त असा सुका खायचा असेल घट्ट तर त्यासाठी आता व्हायला लागलेला आहे. <laughs> बघा असं फक्त तुपात तुपात आणि हलवायचा, एक नंबर लागतं, एक नंबर छान लागतं, म्हणजे टेस्टी लागतो छान, म्हणजे असं वाटतं काहीतरी खाल्ल्यासारखं. वा, तोंडात पण छान वाटतं खाल्ल्यावर, चवदार सगळं है ना. तर असं करून कवा खाऊन बघा तुम्ही. हे बघा, हे आमच्याकडे आहे ना, म्हणजे इकडं हरियाणामध्ये आहे ना माता राणीची कढाई, म्हणजे कढाई म्हणजेच भंडारे वगैरे असल्या ना की असा हलवा बनतो बघा. आणि आपलं घरीसुद्धा नॉर्मली जरी बनवायचं म्हणलं ना तर आम्ही असंच घरी बनवतात इकडं हरियाणामध्ये. तर हेच असाच हलवा, हेच पांढरा असा कुठंच नाही सापडणार तुम्हाला, सगळा असाच लाल, म्हणजे हे ब्राऊन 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 कलरचा. तर चला हे बघा मस्त आपला तयार झालेला आहे हलवा. दिसतोय का? दिसतच असेल ना बघा, आहे का? या सगळ्यांनी मस्तपैकी हलवा खायला. हा का, कसा वाटला हलवा तुम्हाला तुपातला सकाळ सकाळ? छान वाटला ना? आमच्याकडे बाळातीन बायला देतात तिकडे हरियाणामध्ये. हे बघा चहा पण चालू आहे आपला, चहा सुद्धा तयार झालेला आहे. आणि या मस्तपैकी चहा प्यायला. हे बघा त्या फोनला एक साईडला घेते, कशामुळं माहिती आहे का, ते ना बंद पडतंय लगेच. हे का, तर चहा आणि हलवा या मस्तपैकी सगळ्यांनी.
हा, इकडं आहे ना हरियाणामध्ये बाळातीन बायला देतात हलवा असा करून. तर चला आता आपला चहा पण झालेला आहे आणि हलवा पण झालेला आहे. आणि सगळ्यांनी या मस्त सकाळ सकाळचं मस्त छान छान नाश्ता करायला. पोरं तर गेल्यात कामाला खरं जर म्हणायचं म्हणलं तर, पण आज मला लय दिवसातून आहे ना हलवा खाऊ वाटला होता म्हणून मी बनवलाय. आता दुपारी आल्यावर पोरं पण खातील आणि मी पण खाईल. चला तर मग आहे. तर चला या मस्तपैकी तुपातला शिरा खायला. तुपातला छानपैकी शिरा खायला या. आणि संगच मगातला चहा आहे बरं का. मगातला चहा गरमागरम आणि तुपातला शिरा. तर कसं वाटले आजची रेसिपी ते पण सांगा. ते पण सांगा बरं का. आणि या मस्तपैकी सकाळ सकाळचा नाश्ता करायला या. आणि कसा वाटला आपला छोटूसा व्हिडिओ ते पण सांगा. घ्या सगळ्यांनी काळजी. आणि बाहेर पडायच्या आधी सकाळ सकाळ काहीतरी पोटात घालून खाऊन आणि मगच निघा बरं का. हां, मग पाणी जरी पिलं ना तरी काय चक्कर बिक्कर येत नाही, आपलं नीटनेटकं म्हणजे छान राहतं हो. हां, घ्या काळजी सगळ्यांनी.